आई चाल ना आमच्या संग, हा 2-3 दिवस राहायचं, जास्त दिवस नको राहू, 2 दिवसासाठी तरी चाल. आता मस्त रिंकूताई आहे तर 2-3 दिवस राहायचं आणि मग चालली जाजो गावाले, नाही काही आई? हो रेखाबाई, आता काय गावाले जाणार आहे आणि जाता जाता तसंही पहिले आमचंच गाव लागते, तर उतरा मस्त आमच्या गावाले, 2-3 दिवस राहा मस्त तिघं चौघही जण आणि मग घरी चालले जाजा. आली असती शांताबाई, पण म्हटलं आता 15 दिवस झाले बाहेर बाहेरच आहे, तर तिकडे घरदार पाहा लागते ना. आता झालं म्हटलं पाहून, पण येईन ना मी एखाद्या वेळेस येईन, आता येत नाही असं तर आहेच नाही, येईन आम्ही दोघी जणी येईन.
काय मामीजी येईन येईन म्हणता, मस्त मी आहे तर चला राहायचा 1-2 दिवस आणि मग चालले जा गावाले. हा आता जाता जाता तसंही पहिले आमचंच गाव लागते, उतरून जा सगळेजण. हा मस्त 2 दिवस राहा आणि मग चालले जा जा.
बाई रिंकू येईन ना मी तुझ्या भेटीले, आता हाय ना तू, आ 1-1.5 महिना हाय म्हणतो ना, जेव्हा तू जाशील त्याच्या 8-10 दिवस पहिले फोन लावजो मले, मग आम्ही सगळे येईन आणि राहीन मग 2-3 दिवस, मग तू गावाला जाजो आणि आम्ही इकडे आमच्या गावी येईन.
हो काय मामीजी, जेव्हा मी जाईन तेव्हाच यान तुम्ही, नाही तसे नाही येणार.
तसं नाही आहे बाई, हे आले काही नाही आहे, पण म्हटलं आता वावराचे कामं धंदे पाहा लागन, मिरूग लागल्यावर मग पेरणीचे कामं येते, त्याच्यानं म्हटलं आता घुमणं फिरणं लय झालं, आता थोडंसं वावरात लक्ष द्या लागन आणि तिकडे बी पाहा लागते ना बाई गाई ढोरं. आता आम्ही इकडे आहे तर वाका होत असन गाई ढोराचा, तसा तर म्हणा माणूस ठेवला होता आम्ही 15 दिवसापासून, पण माणसाचं काम आणि आपल्या कामात फरकच पडते. आपण काळजीनं चारा टाकतो, पाणी पाजतो, हा आणि त्या रोजानं ठेवलेला माणूस एवढं लक्ष नाही देत, काळजी नाही घेत, पाजन तर पाजन आणि चारा टाकन तर टाकन, नाही तर नाही टाकन असं राहते. त्याच्यानं म्हटलं आता चाललं जा तिकडे गाई ढोराचा वाका होत असन, गैरसोय होऊन राहिली असन. हो रे का बाई, ते तर आहे म्हणा, गाई ढोराचा तर वाकाच होऊन राहिला असन. आता आमची तर काय माहीत बापा काय हाल आहे ना काय नाही, तर आज घरी गेल्यावर माहीत होईन.
काय मामीजी तुम्हाला यायचं नाही आहे ते सांगा ना. आ गाई ढोराले मधात आणता, गैरसोय होईन ना वाका होईन, तुम्हालाच यायचं नाही आहे असं म्हणा ना.
तसं नाही आहे बाई, येवाच आहे, पण आता घुमणं घुमणं लय झालं ना, त्याच्यानं म्हटलं सध्याच काही येत नाही मी, येईन ना तू जाशील तेव्हा येतोच मी. बरं जाय बापा जाय, तू याच घरी जाय, नको येऊ तू, आ माया घरी नको येऊ. सून आली तरी तुला आता फुरसत नाही भेटत, हाय ना आता घरी पोरग आहे सून आहे तरी जातो मी जातो मी. अव तसं नाही आहे बबिता, आता तू सांग गावाले जाता जाता मी एकटी उतरन आणि धाराले नाही आणणार तर चांगलं वाटन काय? काय म्हणून पाय बा, पोरीच्या घरी गेली आई तर एकटीच उतरली म्हणून मले नाही नेलं संग, मले गावाले पाठवलं अशी नाही म्हणणार काय धारा, म्हणून विचार करा लागते मागचं पुढचं, हा आणि मग तसा निर्णय घ्या लागते. आता जाऊ दे बाई बबिता, मले वाईट नको मानून घेऊ, जेव्हा रिंकू गावाला जाईन तेव्हा येतोच मग मी रिंकूच्या भेटीले, आणि पंकज बी येईन असन ना रिंकू?
हो येईन ना, घ्यायला येईन.
हो तर तेव्हा येतोच मग आम्ही, नाही कोणी ये ना तर धारानं मी आम्ही दोघी जणी येऊन जाईन.
बरं ये जा मग. अमाय, अजून किती वेळ आहे हो रिंकू आपल्याला निघाले?
माहीत नाही आई, आता दादा गेला ना ऑटो सांगाले, ऑटो आल्यावर चाललो जाऊ.
हो हो, अन तोपर्यंत म्हटलं आपले सामान सुमान काढून ठेवा ना, हं? बॅगा गिगा काढून ठेवा इकडे. ऑटो आला म्हणजे बॅगा ठेवू ना आणि जाणंच आहे मग. आई, बॅगा काय बाजूच्याच रूम मध्ये आहे, ऑटो आला म्हणजे पकड नाही बॅगा आणि ऑटो ठेवणंच आहे. हा काय, पाहून घ्या बापा सामान सुमान, नाही तर राहीन उमाबाईच्या घरी. <laughs> राहीन तर आणून देईन ना मग उमाबाई, बोलाव उमाबाईले. आई, कुठं चालली म्हटलं हे ब्लाऊज पीस घेऊन?
अव धारा, हे ब्लाऊज पीस काय आता तुम्ही चालले तर देऊन देतो म्हटलं तुम्हाला एक एक दुपट्टा आणि एक एक ब्लाऊज पीस. चांगलं नाही वाटत ना, तुम्ही घरापर्यंत आले आणि तसेच जाणतं चांगलं वाटते काय? त्याच्यानं म्हटलं आपल्या गरिबी गरिबी देऊन द्याव बा.
राहू दे ना आई, काय देतं ब्लाऊज पीस? आ, चांगलं नाही वाटत, राहू दे.
तसं नाही राहत धारा, आ ब्लाऊज पीस देईन तर माई कमीपणा होईन, मले काय म्हणन, हा ह्या विचार करून राहिली असन तू. काही बा ब्लाऊज पीस देते तर सगळेजण म्हणन धाराच्या आईनं ब्लाऊज पीसच दिला ना आम्हाले. आ म्हणून म्हटलं तर मायानं जसं होते तशी करून राहिली मी, एक एक ब्लाऊज पीस आणि दुपट्टा देऊन देतो, तुम्ही तिकडे शिवा का नका शिवा. आता तू सांग बाई, आ आता मी साडी घेतो म्हटलं तर 500 न 600 रुपयाची मला साडी घ्या लागन. आता एक दोघी राहिल्या तर ठीक आहे, घेऊ शकतो दोन साड्या, पण आता 5 जणी आहे, मग 5 जणीले 2500 गेले माय, 2500 साड्या घेवाले. आणि मग लेकरं अलगच आहे, लेकरं आहे तू ये 2 आणि ते 3, 5 लेकरच आहे, आणि 5 लेकराले 2500चे कपडे, हा म्हणजे किती पैसे जाते. आणि तेवढं बजेट नाही आहे ना, आता घुमणं फिरणंही झालं, घुमा फिरायलाही पैसे लागले, आता जवळ काही आहे नाही आणि उधार पाधार करणं काही मला आवडत नाही. आ म्हणून म्हटलं मायाजवळ जे आहे तेवढं करतो मी.
बरं ठीक आहे बा, देऊन दे, देऊन दे, तू देऊन दे.
मी काय म्हणतो दारा, आता तू ये पोर आहे तर तुया पोराले तर कधी कपडे घेणं होते, तर सध्याच म्हटलं पैसे काही देत नाही मी कपडे घेवाले. आता जवळ आहे 2,000 रुपये, तर 500 रुपये रिंकूले देऊन देतो तिच्या पोरीच्या ड्रेससाठी, आणि 1000-1200 बबिताले देऊन द्या लागन तिच्या दोन्ही लेकरायसाठी कपडे घेवाले.
अहो आई, तर मी काय म्हणून राहिली काय, हा भांडण करून राहिली काय म्हटलं तू या संग, माया पोराले काऊन नाही घेत तर माया पोराले काऊन नाही घेत. हा घेजो आरामात, मी काय मागून राहिली काय तुले? मले माहीत आहे ना तू कधी आली भेटाले पावाले तर आणतस कपडे.
हो तर तेच म्हटलं, आता तू या पोराले काय कधी घेणं होते, आता ते नेहमी नेहमी काही येवाचे नाही राहिले, त्याच्यानं म्हटलं त्याले देऊन देतो पैसे, कपडे काही घेणं नाही झाले म्हणून त्याच्यानं पैसेच हाती देऊन देतो नाही काय.
हो हो आई, देऊन दे ना, देऊन दे, बरोबर आहे तुझे, देऊन दे.
बाई धारा चाल ना मग हॉलमध्ये, सगळे तिथंच बसले वाटते, तर सगळे ब्लाऊज पीस आणि दुपट्टा देऊन देतो म्हटलं. तर एक काम करतो, किचनमध्ये जाय, तो थैला टांगलाय तर खिडाले, तर तो थैला घेऊन ये, त्याच्यात दुपट्टे ठेवले आहे, तर तो थैला आण आणि हळदी कुंकूची वाटी घेऊन ये.
बरं ठीक आहे, आणतो.
हो हो जाय मग पटकन.
मामीजी काय होय म्हटलं हे? आ राहू द्या राहू द्या.
नाही हो बाई, असं कसं राहू द्या राहू द्या, हा घ्यास लागन तुम्हाला.
उमाबाई राहू द्या ना, काय ते आले पाहिजे होतं? हा काय घेऊन आल्या म्हटलं, असं आहे काय दिलंच पाहिजे म्हणून काहीतरी तुम्ही बी.
अमाय शांताबाई काहून नाही देणार मी? आ माया घरी आल्या तुम्ही तर काहून नाही देणार म्हटलं तुम्हाला? खाली हात पाठवू काय? आता मायानं साड्या काही घेणं नाही झाले बा, तर रागी नका मानजा.
<laughs> नाही नाही उमाबाई, रागी कायले म्हणन, पण घेतलेच कायले म्हटलं बिनफालतू. हा काहीतरी पैसे खर्च करणं.
घेऊन घ्या ना आता, गरिबी गरिबी घेतले बा, आता घेत नाही काय गरीबाच्या घरचं?
तसं नाही आहे उमाबाई, गरीबाच्या घरचं म्हणजे हा आता मी कोणती लखपती आहे म्हटलं, आम्ही बी तर कामाले जातो ना. हा मी कामाले जातो, वावराती जातो, आणि मी कोणती लखपती आहे बाप्पा? मी बी खाऊन पिऊन सुखी आहे, तुम्ही बी खाऊन पिऊन सुखी आहे, हा रेखाबाई बी खाऊन पिऊन सुखी आहे, आणि कायचे गरीब आहे आपण म्हटलं? खाऊन पिऊन बरोबर आहे, हा मजेतच आहो ना, मग याले गरीब म्हणत असते काय? गरीब त्या लोकाले म्हणते ज्याच्याजवळ वावर नाही आहे, घर नाही आहे, दार नाही आहे, हा रस्त्यावर राहून राहिले, हा कोणीच कोणाचं नाही आहे, माय नाही आहे, बाप नाही आहे, भाऊ नाही आहे, बहीण नाही आहे, हा ते लोक गरीब झाले बा. आपल्याजवळ तर सगळंच आहे ना.
हो हो शांताबाई, म्हणून गिनून तर बरोबर राहिली बाप्पा, आपण खाऊन पिऊन मजेतच आहो.
नाही तर काय मग, एकदम श्रीमंत तर नाही आहे म्हणा आपण, गाडी आहे, बंगला आहे, नोकर आहे, अशी जिंदगी नाही आहे आपली, पण खाऊन पिऊन सुखीच आहो आपण.
हो हो. अमाय चंद्रकला बाई नाही दिसून राहिली, कुठं गेली तर? गेली काय बाप्पा गावाले?
<laughs> नाही हो माबाई, आम्हाला सोडून कशी काय जाईन? आ एकटीच जाईन काय म्हटलं, हाय ना बाहेर बसली आहे ते.
बाई धारा दे बरं आवाज, चंद्रकला काकूले दे आवाज.
हो आई. उमाबाई बोला म्हटलं, काय म्हणता?
काही नाही, तुम्ही दिसल्या नाही तर मी म्हटलं गेला काय बाप्पा गावाले न सांगता.
नाही नाही, न सांगता कशी काय जाणार आहे, हाय ना इथंच आहे, संगत जाईन ना आता शांताबाई संग, संग आली तर संगत जाईन.
हो हो या ना मग, बसा इकडे. बाई बबिता घे म्हटलं पैसे पकड, तू या पोराले कपडे घेऊन देजो आ दोन्ही लेकराले.
नाही नाही मामीजी, पैसे गिसे राहू द्या. आ आता म्हटलं ब्लाऊज पीस दुपट्टा दिला आणि अजून पैसे देऊन राहिले काय, राहू द्या म्हटलं.
नाही हो बाई, आ आता टाईम नाही भेटला त्याच्यानं, नाही तर घेतले असते बा कपडे. आ टाईमच नाही भेटला ना बाहेर जावाले, त्याच्यानं म्हटलं घे पैसे पकड घेऊन देजो तू या लेकराले कपडे. तुलाही देतो मी आणि रिंकूलाही देतो, रिंकूही तिच्या पोरीले काही फ्रॉक वॉक घेऊन देईन. राहू द्या ना काकू, राहू द्या ना, कायले देता पैसे, राहू द्या म्हटलं. नाही नाही पहिल्यांदा आले म्हटलं लेकरं, हा पहिल्यांदा आले घरी आणि तशीच पाठवू काय त्याले. घे पकड बाई बबिता पैसे पकड, हा घे म्हटलं घेऊन देजो त्याले पसंत न त्याचे कपडे.
घेऊन घे बबिता, घेऊन घे, घेऊन राहिली म्हटलं उमाबाई तर घेऊन घे, बरोबर आहे ना, पहिल्यांदाच आले ना तर घेऊन घे, घेऊन दे कपडे.
नाही तर काय मग, आता पहिल्यांदा आले आणि तशीच पाठवू काय त्याले.
घेऊन घे बाई, घेऊन घे बबिता, घे म्हटलं पैसे घेऊन देजो, कपडेसाठी पैसे दिले तर कपडेच घेऊन देऊ.
नाही तर काय मग, कपडेसाठी पैसे देऊन राहिले तर कपडेच घेऊन दे जा, नाही तर मग खर्च करून घ्या. हा आठवण म्हणून कपडे घेऊन दे जा. उमाबाईनं पैसे दिले होते तर हे हे कपडे घेतले, हा माहीत नाही पाहिजे काय?
हो ना उमाबाई, आठवण पाहिजे ना, आठवण पाहिजे.
बरं ठीक आहे, देऊन द्या मग.
अमाय चला बाप्पा, ऑटो आला वाटते.
हो आई, आला ना आवाज. घ्या मग आता आपापल्या बॅगा घ्या आणि चला बसा ऑटोत.
ठीक आहे मग उमाबाई, येतो म्हटलं, ये जा घरी.
हो हो, येईन ना येईन. आता तुमची पोरगी आहे तर येईन म्हटलं भेटीले.
आताच आले असते तुम्ही दोघी तर नाही म्हणता, रेखाबाईले म्हणतो तर रेखाबाई नाही म्हणते, तुम्हाला म्हणतो तर तुम्ही नाही म्हणता. मस्त आले असते, एक दोन दिवस राहिले असते.
पाहिन ना शांताबाई, या लागन एखाद्या वेळेस.
हो हो, ये जा मग. आता रेखाबाई तर म्हणते आताच नाही येत म्हणते, जेव्हा रिंकू गावाला जाईन तेव्हा येईन अशी म्हणून राहिली रेखाबाई एकदम एंडिंगले आखरी आखरी.
हा काय तर पाहिन मग मी बी तेव्हाच येईन मग, जेव्हा रेखाबाई येईन तेव्हा. धारा संगही भेटून जाते आणि तिच्या लेकराई संगही भेटून जाते, म्हणजे डबल जावाची गरज नाही मले मग रेखाबाईच्या घरी. इकडच्या इकडे तुमच्या घरी सगळे संग भेटून जाईन म्हटलं.
चला बाबा, ऑटोवाला बोलावून राहिला आपल्याला.
हो ना, किती वेळचा हॉर्नच वाजून राहिला. चला मग.
येतो मग उमाबाई.
हो हो, या या, ये जा म्हटलं रेखा मामीजी घरी.
हो बाई, येईन येईन, येतो ना तुया भेटीला येतो.
बरं. बापा बापा, किती दिवसाबाद आले पाहुणे.
अम्मा किती दिवसाबाद म्हणजे काय 2-3 वर्षाबाद आलो काय बाप्पा?
हो काकू, तसंच वाटून राहिलं. असं वाटते का 2-3 वर्षानंतर आले काय तुम्ही. गमतच नव्हतं ना गावात. रुपाले तर लई आठवण ये, शांता मावशी कधी येईन, शांता मावशी कधी येईन, गमून नाही राहिलं, गमून नाही राहिलं. सगळ्यात जास्त रुपाले आठवण आली म्हटलं तुमची.
हा काय व, रुपालीच आठवण आली फक्त, अन तुले तुले नाही आली काय बाप्पा?
आली, मले बी आली, मलेही आली ना तुमची आठवण. मी नाही लय मिस केला तुम्हाले, तुम्हाले चंद्रकला काकूले, बबिता वहिनीले. आल्या नाही आल्या नाही, आता चांगलं वाटून राहिलं तुम्हाले पाहून. रुपा पाहीन तर ते तर खुशच होऊन जाईन तुम्हाले पाहिल्याबरोबर. म्हणे शांता मावशी नाही आहे तर गमून नाही राहिलं म्हणे, नाही तर शांता मावशी राहते तर येता जाता बोलत राहते बसते तर गमते म्हणे. आता मावशी नाही आहे तर सुनं सुनं गाव वाटून राहिलं अशी म्हणत होती ते. तुम्हालाच आठवण करे, तुम्हालाच आठवण करे, कधी येईन मावशी, कधी येईन मावशी, वाटच पाहत बसली होती ते तर.
हा काय व, लय आठवण आली नाही रुपाले माई?
हो ना काकू. अम्माय रिंकू तूही आली काय व? पाय आई, आ आल्याबरोबर लक्ष नाही प्रीतीताईचं. आत्ता म्हणते तूही आली काय, आत्ता दिसली काय म्हटलं प्रीतीताई मी? आ आत्ता गेलं काय लक्ष मायावर? अम्माय खरंच माया लक्षच नाही तुम्ही काकूच्या मागं उभे आहेत. फक्त मले शांता काकू चंद्रकला काकू दिसल्या तर त्याच्याच संग बोलायला लागली मी. हा काय भुलल्या नाही मले आता? नाही नाही, भुलली गिल्ली नाही म्हणा, दिसली ना मले. बोलूनच तर राहिले आता तू या संग. अन तू इकडले बुवा म्हटलं ते नाही आले काय संग? नाही नाही, ते नाही येत आता, आली मी त्याले सोडून, आता इथंच राहतो मी गावाले. अमाय काय बोलतं, काय झालं काकू, काहून आली ही सोडून रिंकू? हा झगडा वगडा झाला काय म्हटलं रिंकूचा, म्हणूनच गेले असन नाही तुम्ही रिंकूच्या घरी? हां हां, काही असन मॅटर, म्हणूनच तर एवढे दिवस थांबले तुम्ही, नाही तर एवढे दिवस थांबत नाही ना. 15 दिवस झाले, काही मॅटर झालं असन. हां चालूच राहते रिंकू, मग असं या लागते काय आई संग?
काय काकू तुम्ही बी घेऊन आल्या म्हटलं, हा तिकडे समजाव सुमजाव करून तिथंच ठेवायला पाहिजे ना जवळीच्या घरी, संग संग घेऊन घुमता तुम्ही बी.
<laughs> काय हो प्रीती, तुला काय खरं लागलं काय? हा, आम्ही पाहूनपणा गेलो होतो, माहित तर आहे तुले.
अम्मा हे रिंकूच तर म्हणते जवळीले सोडून आली.
<laughs> अव मजाक करून राहिली ते, मजाक की नाही समजत तुले? हा असं तसं राहिलं असतं काही झगडा भांडण तर मी ना तुम्हाला सांगितलं नसतं काय? हा माझ्या पोरीच्या घरी झगडे चालू आहे आणि हे चालू आहे आणि ते चालू आहे, तुम्हाला तर एक एक गोष्ट माहीत राहते. हा आणि तुम्हाला नाही सांगणार काय म्हटलं?
काय हो रिंकू, <laughs> मले खरंच लागलं असं तर पाहून पण आली नाही? नाही तर काय मग पाहूनपणा आली ना. हा येऊ बी नाही काय म्हटलं मी, काय पाहूनपणा नाही येऊ शकत काय? जेव्हा झगडा भांडण होईन तेव्हाच येईन काय मी, तसं येऊन नाही राहता येत काय मले आईच्या घरी? राहता येते ना, बिलकुल राहता येते, राह मस्त आता 2-4 महिने. <laughs> हो ना, 2-4 महिने काय आता इथंच राहायचा विचार केला मी, इथंच राहतो म्हटलं आता आईबाबाच्या घरी. असं असं चांगलं आहे ना, चांगलं आहे. अन शांताराम काका, प्रकाश भाऊ, गण्या, लक्ष्मी हे तिघं चौघं जण कुठं आहे म्हटलं, दिसून नाही राहिले मले. आले का नाही आले ते का त्याले तिकडेच टाकलं म्हटलं नागपूरले?
आले ना हो, संगच आले. त्याले कुठं टाकन बाप्पा? हा त्याले टाकून देईन ना आम्ही येईन काय? <laughs> कमावणारेच माणसं टाकून देईन काय बाप्पा? हा आता कमावणारे खास ठेस आहे ना दोघं जण, तर त्याले तर पहिले आणा लागन आमच्या संग.
हो काकू.
नाही तर काय मग, आले ना आमच्या संग आले, आशाच्या घरी थांबले, लक्ष्मीले तहान लागली तर पाणी पाजतो म्हणे, अन तू काका बॅग आणून राहिले.
हा काय चांगलं आहे ना, शांता काकू चालली हात हलवत आणि काकाले देऊन देते ओझं, घेऊन या म्हणते तुम्ही डोक्यावर.
नाही हो, आतापर्यंत माझ्याजवळ होती बॅग, मग हात दुखला तर मी म्हटलं घ्या बा पकडा, तर त्याच्याजवळ दिली मग बॅग पकडाले.
असं असं.
अमाय हे कुठून आली बापा? धावतच आली रुपा. शांता मावशी welcome welcome म्हटलं, मी तुमची वाटच पाहून राहिली. हा किती दिवसापासून, लय दिवस लावले बा याले. माहित तर होतं बाई तुले पाहूनपणा गेलो म्हणून. हा काय मस्त एन्जॉय केला तुम्ही. हा पाहत होती मी व्हॉट्सअपवर फोटो, वहिनी टाकत होती तर मस्त दीक्षाभूमीवर गेले घुमाले, मग पारड शिंगा, मस्त pizza party, ice cream party, मी रोजच फोटो पाहू ना. हा काय हो ना, मस्त मजा केली तुम्ही. तुले तर लई आठवण येत होती म्हणते शांताबाईची. हो रुपा, माई आठवण गिठवण नाही आली काय? माई काय येईन बापा, मी बोलत राहतो टच टच तोंडावर, म्हणून माई आठवण नसन आली. <laughs> नाही नाही मावशी, तसं नाही आहे, तुमची आठवण आली, मावशीची आठवण आली, सगळ्याची आठवण आली मला. असं नाही आहे का तुम्ही तोंडावर बोलता म्हणून तुमची आठवण नाही आली, असं नाही आहे. मला आठवण आली ना, सगळ्याचीच आठवण येत होती. हा काय खरंच म्हणतो का फक्त माया मन ठेवासाठी म्हणून राहिली? नाही नाही मावशी, मन ठेवासाठी नाही म्हणत मी, खरंच सांगतो, खरंच मी सगळेले लय मिस केला मी. आता तुम्ही आले तर मी आता एकदम खुश झाली.
हा काय, बरं ठीक आहे मग, जाऊ दे ना आता आम्हाला घरी. हा उन्हातानातून आलो म्हटलं, आता थोडंसं सावलीत बसतो बा, घरी जाऊन कूलर वुलर लावतो आणि हवा घेतो म्हटलं. हा काय असं करा ना, चला ना माझ्या घरी, मस्त तुम्हाला निंबू पाणी सरबत पाजतो. हा चालता काय मग? येईन ना एखाद्या वेळेस येईन म्हटलं, आता पहिले घरी जातो, घरचा ताल पाहतो कसा आहे काय नाही तर. 15 दिवसापासून घराले कुलूप लागलंय म्हटलं तर पहिले घरीच जातो ना, मग येईन तुझ्या घरी आरामात बसाले. बरं येतो मग मावशी हा संध्याकाळी रिंकूले घेऊन. बरं बरं ठीक आहे. पहा मग मित्रांनो, आज पोचली बा गावाले. चला मग आता मी घरी जातो आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबू. भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.